पुण्यातील सहकारनगर परिसरातील माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त असलेल्या सासऱ्यानं सुनेसोबत शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. सुनेनं धाडस दाखवत थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीस वर्षीय विवाहित महिलेचं पस्तीस वर्षीय तरुणासोबत लग्न झालं होतं. महिन्याभरापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. मात्र दोघांना अपत्य होत नव्हतं. महिला गरोदर राहत नव्हती. तरुण मूल होण्यासाठी सक्षम नसल्याचं कुटुंबियांच्या कुटुंबियांना माहिती होतं. मात्र तरीही पीडित महिलेचे त्या पुरुषासोबत लग्न लावून दिले. मात्र यानंतर सासऱ्याची नियत फिरली. सासरा हा निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त असल्याची माहिती. लग्नानंतर सासरे सुनेच्या खोलीत गेले. नंतर सुनेला मुलाकडून तुला अपत्य होणं शक्य नाही, माझ्याकडून या गोष्टी कराव्या लागतील, माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेव असं त्यांनी सांगितलं. या गोष्टीला सुनेनं नकार दिला. नंतर सासऱ्याच्या तावडीतून स्वतःची सुटका केली. पीडित महिलेनं थेट पोलीस ठाणं गाठलं. तसेच पोलिसांसमोर आपबीती सांगितली. या प्रकरणी पोलिसांनी निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासह त्यांची पत्नी आणि पीडितेच्या पतीविरोधात सहकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे प्रतिनिधी, मराठी S News.